जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आपला कमीत कमी 4-5 दिवस झाले काही व्हिडिओ आला नाही. तर कामाचा लोड असल्यामुळं थोडा जरा प्रॉब्लेम येतो आहे वेळ द्यायला, पण ठीक आहे, काय हरकत नाही. जेव्हा पण वेळ भेटतो तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आजचा व्हिडिओ पण थोडा वेगळ्या विषयावरती आहे आणि विषय थोडा हेच आहे. तर या 2-4 दिवसा पाठीमागे एक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेतून बरंच काहीतरी शिकण्यासारखं आहे आजच्या पिढीला म्हणा किंवा मुलांना, मुलांच्या आईवडिलांना. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की दाबा. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, आज आपण भरपूर धावपळीच्या जीवनामध्ये जगत असतोय आणि धावपळीचे जीवन जगत असताना काही स्वप्न आपण आपली पाठीमागं टाकून आपल्या परिवारासाठी आपण कष्ट करत असतो आणि रात्रीचा दिवस एक करत असतो. प्रत्येक आईवडील आपल्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं, ते आपल्या मुलाला या स्पर्धेच्या युगामध्ये कुठंही पाठीमागं न राहता त्यांनी स्वतःच्या पायावरती भक्कम उभं राहावं. मुलगा असो, मुलगी असो, मुलगी जरी असली तरी ती स्वतःच्या पायावर जर उभी असेल तर भरपूर गोष्टींना, ज्या वाईट गोष्टी त्या मुलींबरोबर घडतात त्यापासून त्या वाचतात आणि तो एक फायदा त्यांचा असतो. परंतु विषय तो नाही आहे. प्रत्येक आईवडिलांचं थिंकिंग एक चांगलंच राहतं आपल्या मुलांविषयी, त्याबद्दल काही डाऊट नाही. आणि आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी ते रात्रंदिवस प्रयत्न कष्ट करत असतात. आणि काही काही आईवडील असतात असे, वडील असेल, आई असेल, आपले जे स्वप्न पाठीमागे राहिल्यात ते स्वप्न आपल्या मुलांच्यात पाहत असतात आणि ते मुलांनी आपलं स्वप्न पूर्ण करावं ही त्या आईवडिलांची इच्छा असते. आणि मग त्या मुलांच्या पाठीमागं ते आईवडील हात धुवून लागतात. तर तुम्हाला मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपले आईवडील, आपण शाळेत जरी गेलो किंवा नाही गेलो, आपल्याला फक्त हेच सांगायचे की तू पास हो, बाकी पुढचं पुढं बघू, पास होत जा. बाकी काही 70च% पडले पाहिजे, 90च% पडले पाहिजे, 95च पडले पाहिजे, 98च पडले पाहिजे, 99च पडले पाहिजे. समजा आपल्या मुलाला 95% पडल्यात आणि दुसऱ्या शेजारच्या मित्राच्या एखाद्या मुलाला 98% पडल्यात, तर आपण त्या मुलाबरोबर का कम्पॅरिझन करायचं की त्याला एवढे पडले, तुला का कमी पडले? ठीक आहे, 95 पडल्यात ना, त्याच्यात आपण समाधानी असलं पाहिजे ना. पण तसं नाही, दुसऱ्यांकडं पाहून आपली जी माणसाची वृत्ती असते ती जे भेटते त्याच्यामध्ये समाधान न मानता अजून गोष्टींची हाव करणं आणि मुलांकडून नको त्या अपेक्षा वाढल्यामुळं त्या मुलांचं तर बालपण आपण हिरावून घेतलं आहेच. त्यांना बालपणात जे जगायला पाहिजे ते त्यांना आपल्या अपेक्षांमुळं त्यांचं ते बालपण पण त्या अपेक्षांखाली दबून गेलं. आणि राहिला प्रश्न त्यांच्या अपेक्षांचा, त्यांच्या अपेक्षांचा आपण कधी विचार करत नाही. त्या मुलांना काय करायचं आहे, त्याचं भविष्य किंवा त्याला त्याचं काय स्वप्न आहे याचा प्रत्येक आईवडिलांनी, असे क्वचित आईवडील असतात की ते मुलांच्या स्वप्नांचा विचार करतात की तुला काय बनायचं, त्याच्यातले गुण ओळखतात आणि त्या पद्धतीने त्या फील्डमध्ये त्याला हे करतात आणि ती मुलं भरपूर अशी सक्सेस पण होतात. तर मित्रांनो, ही घटना आहे सांगली जिल्ह्यातील. तर त्या ठिकाणी एक शिक्षक आपल्या संस्थेवरती काम करत असतो आणि त्याच्या मुलीला नीट परीक्षेमध्ये काहीतरी कमी मार्क पडतात म्हणून वडील तिच्यावरती ओरडतात, हाणतात. तर त्या मुलीने एक सवाल विचारला, एवढे मार्क पडूनही तुम्ही माझ्याकडून अजून अपेक्षा करताय, तर तुम्ही कोणते कलेक्टर झाले? तुम्ही पण एक साधारण शिक्षकच आहेत. तर ह्या गोष्टीचा राग त्या वडिलांच्या डोक्यात बसला. त्या मुलीला मार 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 मारलं आणि त्या मुलीला कुठंतरी जिवारी फटका लागला. 2 दिवस ती आजारी राहिली आणि एक दिवस आजारी राहिली रात्रीचा, दुसऱ्या दिवशी तिला दवाखान्यात नेलं तर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तर त्यानंतर त्या वडिलांना, त्या शिक्षकांना पण अटक झाली. आणि हे सगळ्या गोष्टी जरी त्यांच्या मनात नव्हत्या तरी पण त्या झाल्या. आणि त्याचं कारण म्हणजे आपण मुलांकडून नको त्या गोष्टींची अपेक्षा करणं, मुलांना काय हवं आहे काय नाही ह्या गोष्टी पाहणं. आज त्या मुलीला पण बिचारीला वाटलं असेल एवढं मी प्रयत्न केले, एवढं सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आईवडील माझ्याकडून अजून अपेक्षा करतात, ह्याच्यापेक्षा जास्त काही पट करायला पाहिजे त्या मुलीने. काहीतरी 95% त्या मुलीला पडले होते. आजच्या याच्यामध्ये ह्या गोष्टीतून बऱ्याच आईवडिलांनी शिकलं पाहिजे. घटना आपल्या आसपास घडत राहतात. आज त्या मुलीचा जीव गेला, तर चला एका मुलीचा जीव गेला आहे, परंतु यातून भरपूर आईवडिलांनी यातून शिकलं पाहिजे की आपल्या मुलांना जबरदस्ती नको ते टेन्शन देऊ नका, त्यांना त्यांच्या पद्धतीने अभ्यास करू द्या आणि त्यांचं भविष्य नक्की तुम्ही त्यांना चांगल्या सवयीसाठी नक्की बोला, हाना, पण त्याचं पण लिमिट पाहिजे. आपण त्यांना लहानाचं मोठं करतो आहे, तर ही आपली जबाबदारी किंवा आपला हक्क आहे मुलांवरती, त्यांना ओरडायचा, त्यांना हाणायचा, परंतु काही गोष्टींचं लिमिट आपण पण नाही क्रॉस केलं पाहिजे. तर प्रत्येक आईवडिलांना माझं हे सांगणं आहे की मुलांना त्यांचं स्वप्न जगू द्या. लहानपण, कारण पहा, आमच्या याच्यामध्ये 90चे जी मुलं आहेत, 90च्या दशकातील त्या मुलांना आईवडील सांगायचे खेळायला जाऊ नका, तरी ती मुलं खेळायची, भरपूर खेळायची. आणि मला तरी वाटते 90ची जी पण पिढी आहे ही 100% स्ट्रॉंग आहे, शरीराने असेल, शरीराने काही बुद्धीने, पण प्रत्येकजण आपापल्या पायावरती उभे आहेत आणि चांगल्या पद्धतीने, कारण त्यांनी बिना मोबाईलचा काळ पण पाहिलेला आहे. त्यावेळेस मोबाईल नव्हते, तर त्याच्यामध्ये खेळ होते, मातीतले मैदानी खेळ असतील किंवा बाकी छोट्या मोठ्या गोष्टी असतील, त्या गोष्टीतून ही मुलं घडत गेल्या. त्यामुळं परिस्थिती काय असती, परिस्थितीला कसं सामोरं गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा अनुभव त्या 90च्या दशकातील मुलांना आहे. आणि आत्ताची मुलं पाहू शकता तुम्ही, त्यांना तुम्ही बळच जरी खेळायला घेऊन गेले तरी ते खेळत नाही. ते खेळायला जरी गेले तरी आईवडिलांकडून मोबाईल घेऊन ते मोबाईल पाहत बसतात. म्हणजे हा एक अतिरेक आहे. आपण ह्या गोष्टींना कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि मुलांकडून जे अपेक्षा आहेत, मुलांना जे फोनमुळं जे स्ट्रेस येतो आणि त्याच्यानंतर आपण काही गोष्टी त्यांना बोलायचा प्रयत्न करतो, परंतु ते त्या गोष्टी समजून घेत नाही. <clears throat> शिक्षण म्हणजे तुमचं आयुष्य नाही आहे, हे प्रत्येक आईवडिलांनी समजलं पाहिजे. भरपूर अशी समाजामध्ये मुलं आहे, साधी स्वतःचं नावसुद्धा लिहिता येत नाही, पण करोडोचा बिझनेस उभा केलेला आहे अशा मुलांनी. किंवा भरपूर प्रकारे आहेत, 10वी नापास असतील, 12वी नापास असतील, परंतु आपल्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावरती ठामपणे उभा आहे. कोणाकडं एक रुपया मागायची गरज नाही. आपल्या आईवडिलांचे स्वप्न असतील, स्वतःचे स्वप्न असतील, ते पूर्ण करून ती मुलं स्वतःच्या पायावरती उभी आहे. भरपूर अशी उदाहरणं आहे. तुम्हाला मी अजून एक उदाहरण देतो. शिक्षण घेऊन लाखो रुपये खर्च करून मुलं इंजिनियर होत्या आणि 25,000 कुठंतरी कंपनीमध्ये कामाला जातात. त्यापेक्षा एक धाराशिव जिल्ह्यातील एक हॉटेल भाग्यश्री म्हणून हॉटेल आहे, आता सध्या चर्चेत आहे सोशल मीडियावरती, जे पण असेल त्या सर्वांना माहीत असेल की हॉटेल भाग्यश्रीचे मालक, त्यांचं नाव पण मला माहीत नाही, परंतु अंगठेबहादर माणूस आहे. एक छोटासा व्यवसाय सुरू केला होता, नॉनव्हेजचे थाळी म्हणून, ढवारा जेवण. तर सोशल मीडियावरती रील टाकत होता. कोणत्याही गोष्टीचं नॉलेज नाही, एक रुपयाचा हिशोब येत नाही, कुणाला किती पैसे द्यायचे, कुणाला काय द्यायचं, हे सगळं त्याची बायको पाहते. परंतु आज त्याच्या हॉटेलला रोजचे कमीत कमी 15 ते 20 बोकडं लागतात आणि 15 ते 20 म्हणलं तरी 15,000 आणि एक जर बोकड धरला, रोजची 15 जरी बोकडं धरली तरी त्याचं कमीत कमी 1.5 1.75 लाख रुपये आणि वरचा खर्च बाकीचा असं 50,000, म्हणजे 2-2.25 लाख रुपये त्याची इन्व्हेस्टमेंट रोजची. आणि त्याचं प्रॉफिट तुम्ही विचार करू शकता, प्रॉफिट किती असेल. तर हॉटेल धंदा असा आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही जर 10,000 रुपये जर तुमचा जर इन्व्हेस्टमेंट असेल तर तुम्हाला कमीत कमी 40,000 रुपये त्याच्यातून प्रॉफिट असतं. म्हणजे याच्यावरून पाहू शकता तुम्ही, तुमचं आयुष्य जगायला, तुमचं लाईफस्टाईल, तुमचं स्वप्न ठरवायला किंवा स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिक्षण गरजेचं आहे. परंतु एवढं पण गरजेचं नाही की तुम्ही त्याच्यासाठी आपल्या मुलांना असेल किंवा स्वतः आपलं आयुष्य खराब करून घ्यासाल. तर त्या हॉटेल भाग्यश्रीकडं, हॉटेल भाग्यश्रीचा जो मालक आहे त्याच्याकडून खरंच शिकण्यासारखं आहे. अंगठं बहादर माणूस आहे. आज रोजची उलाढाल त्याची लाखो रुपयामध्ये. आपल्या मुलीच्या बायकोच्या बर्थडेला त्या माणसाने फॉर्च्युनर गाडी गिफ्ट केली त्या मुलीला ना बायकोला. तर विचार करू शकता तुम्ही, शिक्षण आयुष्यामध्ये एवढं पण महत्त्वाचं नाही आहे. तुमचं इन्कम, तुम्ही पैसा कमवण्यासाठी तुमच्याकडं स्किल पाहिजे.